ST महामंडळाचं करायचं काय? महिलांना सुरक्षा, महिलांना सुरक्षा म्हणतंय देत नाही. अरे कोण म्हणतंय देत नाही? राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महिला आघाडीच्या वतीनं आमच्या पंढरपूरच्या तालुका अध्यक्ष राजश्री ताड आणि आम्ही सर्वच महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी इथं पंढरपूर ST स्टँडवर उपोषण करतोय. ते याच्यासाठी की महिलांना सुरक्षा आणि स्वच्छता हे दोन मुद्दे घेऊन इथं आम्ही इथं बसलेलो आहोत. एकतर हे पंढरपूर आहे, भाविक आणि इतके प्रवासी इथं येत असतात, इतकी प्रचंड अस्वच्छता आहे. उघड्यावर नैसर्गिक विधी करणं, त्याचा प्रचंड हा वास इथं दुर्गंधी सुरू आहे. जिथं हिरकणी जो कक्ष आहे तो पण बंद आहे. जिथं पिण्याच्या पाण्याची सोय आहे तिथंही इतकी प्रचंड दुर्गंधी आणि घाण आहे. आणि महिलांची सुरक्षा अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजे स्वारगेटला जे प्रकरण घडलं ते पुन्हा कुठंच महाराष्ट्रात नाही घडलं पाहिजे, स्टँडवर तर अजिबात नाही घडलं पाहिजे. आणि मग सुरक्षा रक्षक कुठे आहे तिथं? कुणाला जबाबदारी दिली आहे? सगळा सावळा गोंधळ आहे. इथं पोलीस कॉन्स्टेबल आहेत का? पोलीस आहेत का? तर नाही आहेत. ह्याच्या जबाबदाऱ्या कोण घेणार? हे मुद्दे घेऊन इथं आम्ही बसलो. हे जे सरकार आहे आत्ता सत्तेमध्ये, त्याचं अजिबात STकडे लक्ष नाही आहे. म्हणजे आत्ता जे अर्थसंकल्प त्यांनी जाहीर केलेला आहे, अर्थसंकल्पात अक्षरशः ST महामंडळाला त्यांनी पाठपुसली गेली. म्हणजे ही जी लाईफलाईन आहे ST, इथल्या गोरगरिबांच्यासाठी, शेवटच्या माणसाला जर दुसऱ्या कुठल्या गावाला घेऊन जायचं असेल तर ती फक्त ST करते. म्हणजे काही झालं तर मी STनंच जाईन असा सामान्य माणूस बघतो, पण तिथं सुरक्षा नाही, स्वच्छता नाही महिलांच्यासाठी. आणि म्हणून आज रोज 3 कोटीची म्हणजे त्याचं नुकसान होतं STचं. असं असताना सुद्धा इथलं सरकार काय करतं, इथलं जे ST महामंडळाचं प्रशासन आहे ते काय करतं? आणि म्हणून महिलांना सुरक्षा मिळाली पाहिजे, ST स्टँडवरती सुरक्षित असायला पाहिजे. कारण स्वारगेटला जे प्रकरण घडलं ते इतकं भयावह आहे की तिथून काही अंतरावर तिथं पोलीस स्टेशन आहे. काय करतं इथलं गृहमंत्र्याचं खातं? आणि म्हणून इथं पंढरपूरसारख्या ठिकाणी जिथं भाविक येत आहेत, महिला मोठ्या संख्येनं येत आहेत, तिथं अस्वच्छता आहे, असुरक्षितता आहे. इथं कुठं पण आपल्याला हे दिसत नाही की सुरक्षा रक्षक या इथल्या ST महामंडळाचे कुठले कर्मचारी दिसत नाहीत आणि पोलीस तर कुठं दिसतच नाही आहेत. नुसते पोलीस काय, मला तिथल्याच एका अधिकाऱ्यांनी सांगितलं की पोलीस नुसते सेल्फी काढतात गर्दी बरोबर आणि बेपत्ता होत आहेत. हे असं असेल तरी अत्यंत वाईट आहे. आणि म्हणून आम्ही सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला आघाडीच्या सर्व माझ्या पदाधिकारी इथं आम्ही उपोषणाला बसले. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही.
नमस्कार, मी राजश्री ताड, पंढरपूर तालुका महिला राष्ट्रवादी अध्यक्ष, शरदचंद्र पवार साहेब गट. आज आम्ही इथं स्वच्छता आणि सुरक्षितता याच्यासाठी उपोषणाला आम्ही जवळजवळ 40-50 महिला इथं बसलेलो आहोत. इथं स्वच्छता तर कसलीही नाही आहे. हे आपलं दक्षिण काशी, पंढरपूर हे दक्षिण काशी समजलं जातं. इथं लाखो भाविक येतात, परंतु त्यांच्या सुव्यवस्थेचा आणि स्वच्छतेचा, सुरक्षेचा प्रश्न फार मोठा आहे.
ह्या सरकारला जाग येण्यासाठी आम्ही हे उपोषणाचा इशारा घेतलेला आहे. ह्या सरकारनं, गृह खात्यानं लवकरात लवकर पंढरपूरच्या ST स्टँडची स्वच्छता आणि महिलांची सुरक्षितता यावर विचार केला पाहिजे. नसेल तर हे आंदोलन आम्हाला उपोषण हे खूप उग्र स्वरूप धारण करेल. आमच्या महिला रस्त्यावर उतरतील. ST महामंडळातल्या एसट्या फोडायला सुद्धा आम्ही कमी करणार नाही. आमची महिला जर सुरक्षित नसेल, जे आपण परवाचं प्रकरण स्वारगेटचं पाहिलेलं आहे, हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन असताना सुद्धा अशा घटना घडत असतील तर पोलीस खातं काय करतंय, गृह खातं काय करतंय, शासन काय करतंय, ह्याचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे.